अरे काका काकू तुम्ही इकडं कसं काय
अरे उद्या गावात जत्रा नाही का म्हणून आलोय पाहुण्यांच्यात राहणार आहे आज.
अहो आपल्या घर असताना पाहुण्यांच्या घरी कशाला राहताय चला की मग आपल्या घरी
तुमची एवढी शिकवली त्यात तुम्हाला जागा पुरत नाही. आणि आम्ही आल्यावर काय? मग विचारायलाच नको. आम्हाला मात्र आईस पैस जागा लागते.
हे जर कोराची आवडतोय ना तुला पी काय झालंय ऐक तोंड का पाडलंयस?
काय नाही हो. काय नाही.
इजा नुसतं तुझं तोंड बघून सांगते मी तुला काय तर झालंय म्हणून. काय कोण बोललंय काय तुला?
नाही
लय सवय आहे, सगळं मनात दाबून ठेवतोयस, काय सुद्धा सांगत नाहीस घरात.
ते जाऊ दे, ते मुंबईचं काका नाही का, ती येताना भेटलं होतं.
अगं बाय, ती भेटली होती तुय तुला?
हम्म. अगं त्यांच्या घरातले सगळे संघ होते, चार चाकीत मारतेत बाय.
मग त्याशनी घरला घेऊन यायचा नाहीस वे, चहा पाण्याला चला म्हणून?
अगं आय त्याची गडबड होती ग, म्हणून गेली.
असं झालं वे. तशी बी ती लई मोठी माणसं आहे ती, कशाला आपल्या घरला येतील?
होय, गरीब असणं लय मोठं पाप आहे का ग?
ज्याची त्याची परिस्थिती असते. हायस की मस्त तू आगाव आणि हायस मस्त, बदलशील आपली परिस्थिती.
होय.
हा काय झालं नाही ना हो मुला?
नाही नाही.
हम्म.
जा, मला लय भुका लागल्यात, भाकऱ्या कर जा.
करते.
आई म्हणते ती खरं आहे, ज्याची त्याची परिस्थिती असते. या भावकीला दाखवून द्यायसाठी का होईना, पण मी माझी परिस्थिती एक दिवस नक्कीच बदलणार मग तर माझ्या आई बापाला इज्जत देतील का नाही? मला किती बी कष्ट करायला लागू दे, मी करणार.